नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. सर्वात प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. तर आजच्या शुभ दिवसाच्या निमित्ताने आपला जो हा रेसिपीजचा चॅनल आहे हा आपण पुन्हा रिस्टार्ट करणार आहोत, जो मध्यंतरी काही कारणामुळे बंद होता. या व्यतिरिक्त माझा जो दुसरा चॅनल आहे सोनल्स लिव्हिंग स्पेस म्हणून, तो ऑलरेडी चालू आहे, त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड होत राहतात. माझे जे जुने सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांनी त्या चॅनललाही सबस्क्राईब केलेलं आहे, त्यांना त्याबद्दल माहिती आहे. तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडमध्ये थोडासा आवाज येत असेल त्यासाठी क्षमा असावी, कारण थोड्या वेळपूर्वीच आमच्या इकडे झेंडावंदन झालेलं आहे आणि सगळी लहान मुलं एकत्र जमल्यामुळे आता त्यांचा खूप कल्ला चालू चालू आहे. आणि मी फर्स्ट फ्लोअरवरतीच राहते, त्यामुळे आमच्या घरामध्ये लहान मुलांचा खूप आवाज येतो खेळण्याचा, त्यासाठी मी काहीच करू शकत नाही. तर मूव्हिंग बॅक टू आपल्या चॅनलबद्दल आपण बोलत होतो. तर आपल्या या चॅनलचं नाव आता मी चेंज केलेलं आहे, तर याचं नाव sonal Hawaldar म्हणून मी केलेलं ठेवलेलं आहे. तर माझं सरनेम हवालदार आहे, तर sonal Hawaldar म्हणून मी ठेवलेलं आहे. तर आपल्या या चॅनलवरती आपण रेसिपीज तर अपलोड करणार आहोत, रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर करणार. त्याचबरोबर मी विचार केलेला आहे की आपण थोडंसं आणखीन याच्यावरती गप्पाही मारूया किंवा थोडेफार कधी व्लॉग्स अपलोड करता येईल. म्हणजे मला जसं गार्डनिंगची आवड आहे तर गार्डनिंगबद्दल थोडंसं आपण बोलूया किंवा आणखीन कोणत्या विषयावरती कधीतरी व्लॉग्स टाकल्या जाईल. तर असा थोडे थोडे वेगवेगळे विषय घेऊन मी या चॅनलवरती येणार आहे. आणि तुम्हाला कोणते आणखीन विषय सुचत असतील तर तेही तुम्ही मला सांगा, त्याच्याबद्दलही आपण गप्पा मारूया. तर असा हा आपला चॅनल मी पुन्हा रिस्टार्ट करत आहे. जसं तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलला सपोर्ट करत आहात, प्रेम देत आहात, तशाच प्रकारे तुम्ही या चॅनललाही सपोर्ट कराल अशी मी अपेक्षा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिन असल्यामुळे तिरंगा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जी थोडीफार मजेशीर आहे, म्हणजे लहान मुलांना तर खूप आवडेल. तिरंगा डोसा किंवा तिरंगा uttapa आपण बोलू शकतो, अशी ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर काय करणार आहे. आणि त अशा प्रकारे आपण स्वातंत्र्य दिन आपले साजरं करूया. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे तिरंगा डोसा मी बनवणार आहे. त्यासाठी मी रवा घेतलेला आहे, थोडंसं जिरे घेतलेलं आहे आणि कलरसाठी मी गाजर आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. त्याचबरोबर थोडीशी हिरवी मिरचीही कापून घेतलेली आहे.
सुरुवातीला एका मोठ्या भांड्यामध्ये रव्याला आपण भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी रव्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करून घेणार आहे आणि थोडंसं मीठ आपण टाकून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त घ्यायचं नाही आहे, थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे. जसं आपल्याला गरज पडेल थोडं थोडं करून आपण ॲड करायचं आहे. तर चवीनुसार मी मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे आणि याला आपण चांगलं आता मिक्स करून घेऊया. आता यातलंच ना थोडंसं मिश्रण आपण दोन वाट्यांमध्ये सेपरेटली काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला भगवा आणि हिरवा रंग बनवायचा आहे. तर त्यासाठी छोट्या वाट्यांमध्ये मी आधी हे काढून घेतलेलं आहे. तर इथे या वाटीमध्ये आता आपण थोडंसं गाजरेचं किस ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसा रंग आणायचा आहे, म्हणजे डार्क किंवा लाईट ठेवायचा असेल त्या हिशोबाने गाजर ॲड करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं मी जिरेही ॲड करून घेणार आहे चवीपुरतं. तर हा आपला झालेला आहे आता भगवा रंग आणि आता आपण हिरव्या रंगासाठी दुसऱ्या वाटीमध्ये पुन्हा हे मिश्रण काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडीशी मिरची ॲड करून घेऊया. मिरची इथे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायची तर तुम्ही मिरची स्किप करू शकता, फक्त मीठ टाकूनही या मिक्सचरला बनवू शकता. तर अशा प्रकारे तिन्ही रंगाचा आपला मिक्सचर रेडी आहे आणि आता आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवूया आणि तव्याला आधी मी थोडंसं तेल लावून घेणार आहे.
आणि तवा चांगला एकदाचा गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस आधी बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यावरती एक एक रंगाचं मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल की आपण सेपरेट सगळे मिश्रण करण्यापेक्षा एकच पांढरा Dosa बनवू शकतो आणि त्याच्यावरती एका साईडला गाजर आणि एका साईडला कोथिंबीरही घालता येईल. पण वरतून लावलेलं गाजर आणि कोथिंबीर जे आहे ते व्यवस्थित बसत नाही डोस्याला आणि काही वेळेस आपण जेव्हा त्याला पलटू त्यानंतर ते थोडंसं करपल्यासारखंही होतं, तर त्याची चव थोडीशी बदलल्या जाते. म्हणजे डिपेंड करतं, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पण अशा प्रकारे जर आपण केलं तर व्यवस्थित ते सेटही होतं, लवकर निघत नाही आणि वरतूनही तुम्ही ॲडिशनल थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि हे सगळे सेपरेट मिश्रण असल्यामुळे तीन वेगवेगळ्या रंगाचेही उत्तप्पे बनवून आपल्याला सर्व करता येईल. तर इथे मी कोथिंबीर वापरली आहे आणि कोथिंबीरीच्या ऐवजी तुम्ही शिमला मिर्च वापरू शकता किंवा आणखीन दुसरी कोणती भाजी असेल तर तीही तुम्ही वापरू शकता. इथे या डोस्याला किंवा उत्तप्प्याला व्यवस्थित सगळ्या साईडने आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याला पलटून घेऊया आणि पलटल्यानंतरही आपण त्याच्या बाजूने तेल सोडायचं आहे.
आणि आता मस्त असा आपला हा तिरंगा डोसा किंवा uttappa तयार झालेला आहे, जो खायलाही खूप मजेशीर लागतो. आता अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणाचाही मी आणखीन एक Dosa बनवून घेणार आहे. आणि हा जो Dosa आहे तो खायला खूप छान लागतो, कारण याचे तिन्ही वेगवेगळे फ्लेवर्स येतात, एक कोथिंबिरीचा, एक गाजरेचा, मस्त असा फे फ्लेवर येतो. तर याला तुम्ही चटणीबरोबरही खाऊ शकता किंवा सांबर किंवा तसाही खायला खूप छान लागतो.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबरही शेअर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि खात रहा. धन्यवाद.